हिंदीसारख्या भारतीय भाषेचा आपण विरोध करतो आणि इंग्रजीचे मात्र गोडवे गातो. इंग्रजी खांद्यावर घेऊन मिरवतो. आपल्याला इंग्रजी जवळची आणि भारतीय भाषा दूरची का वाटते? मला याचं नेहमी आश्चर्य वाटतं. हे विधान आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. एप्रिलमध्ये राज्य सरकारनं पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं होतं. पण या निर्णयाला विरोधकांसह अनेक नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात विरोध केल्यामुळं राज्य सरकारने हिंदी सक्तीच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. कट टू सतरा जूनला राज्य सरकारनं हिंदी संबंधीचा सुधारित निर्णय प्रसिद्ध केला. या नवीन निर्णयात हिंदीची सक्ती करण्यात आली नसली तरी हिंदीशिवाय दुसरी कोणतीही भारतीय भाषा शिकायची असल्यास कमीत कमी वीस विद्यार्थी त्यासाठी तयार हवेत अशी अट सरकारकडून घालण्यात आली आहे. त्यामुळं नव्या निर्णयानंतरही सरकारवर मोठ्या प्रमाणावर टीका होताना दिसते. पण आता हिंदीचा मुद्दा पुढं करण्यामागं मुंबई महापालिकेचं राजकारण असल्याच्या चर्चा होत आहेत. हिंदीचा मुद्दा चर्चेत आणून मुंबईमधल्या परप्रांतीय हिंदी भाषिक मतदारांना आकर्षित करण्याचा सत्ताधारी भाजपचा डाव असल्याचंच म्हटलं जात आहे. हिंदीच्या मुद्द्यावर Raj Thackeray यांनी घेतलेली भूमिका, काँग्रेसनं या भूमिकेला केलेला विरोध यामुळं आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपला फायदा होऊ शकतो असंही बोललं जात आहे. पण हा फायदा नक्की कसा होणार? हिंदीचा मुद्दा पुढे करून मुंबई महापालिकेच्या राजकारणाची समीकरणं कशी जुळवली जात आहेत? मुंबई महापालिकेच्या राजकारणाचं हिंदीकरण कसं झालंय जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर पुढच्या काही महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार हे स्पष्ट झालंय. राज्य सरकारकडून महापालिका आणि नगर परिषदांच्या प्रभाग रचनेचे आदेशही देण्यात आले. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यात हिंदी सक्तीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. पण यामागं येऊ घातलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचं राजकारण दडल्याचंच बोललं जात आहे. भाषेच्या आडून मुंबई महापालिकेच्या राजकारणाचं हिंदीकरण होत असल्याच्या चर्चा होत आहेत. या चर्चांमागची नेमकी कारणं काय ते आता बघूयात. मुंबई महापालिकेच्या राजकारणाचं हिंदीकरण झालंय असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे मुंबईमधली परप्रांतीय मतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या आकडेवारीनुसार मुंबईत एकूण शहाण्णव लाख त्रेपन्न हजारांच्या आसपास मतदार आहेत. त्यापैकी मराठी मतदारांची संख्या छत्तीस लाख तीस हजार इतकी आहे. गुजराती आणि राजस्थानी मतांचा विचार केला तर त्यांची संख्या जवळपास चौदा लाख अठ्ठावन्न हजार इतकी आहे. मुंबईत सतरा लाखांच्या आसपास मुस्लिम मतदार आहेत, तर उत्तर भारतीय मतदारांची संख्या सोळा लाखांच्या आसपास आहे, तर सात लाखांच्या आसपास दक्षिण भारतीय मतदार आहेत. यावरून मुंबईत मराठी मतदारांसोबतच गुजराती, राजस्थानी आणि उत्तर भारतीय मतदारांची संख्या लक्षणीय असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळं उत्तर भारतीय आणि अमराठी मतं महापालिकेच्या निवडणुकीत महत्त्वाची ठरतात. मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवणं हे भाजपचं गेल्या अनेक वर्षांपासूनचं टार्गेट आहे. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्रित शिवसेनेचे चौऱ्याऐंशी तर भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते.
भाजप सत्तेच्या जवळ पोहोचली होती, पण मुंबई महापालिकेवर त्यांना सत्ता स्थापन करता आली नाही. मुंबई राज्याच्याच नाही तर देशाच्या आर्थिक सत्तेचा केंद्रबिंदू असल्यामुळं यावेळी काहीही करून भाजपला मुंबई महापालिका जिंकायची आहे. मुख्य म्हणजे मुंबईवर आपला झेंडा फडकवून ठाकरेंच्या अस्तित्वालाच धक्का देण्याचा भाजपचा डाव आहे. त्यासाठी भाजप वेगवेगळी समीकरणं जुळवण्याच्या प्रयत्नात आहे. हिंदी ही उत्तरेत सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. मुंबईत परप्रांतीय उत्तर भारतीय मतदारांची संख्या ही सोळा लाखांच्या आसपास आहे. त्यामुळं मुंबई जिंकायची असेल तर ही वोट बँक आपल्या बाजूने ठेवणं कोणत्याही पक्षाला महत्त्वाचं ठरतं. आता मराठी विरुद्ध अमराठी हा मुंबईतला वाद वर्षानुवर्ष चालत आलाय. त्यामुळं या दोन्हींचा बॅलन्स करत राजकारण करणं राजकीय पक्षांना अवघड जातं. मराठी मतांच्या जोरावर आजवर शिवसेनेनं मुंबईवरची आपली सत्ता कायम ठेवली, पण दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपनं मुंबईतल्या सत्तेची गणितं कट टू कट आणून ठेवली. त्याला कारण म्हणजे भाजपच्या पाठीशी असणारा अमराठी मतदार. मुंबईतल्या गुजराती आणि मारवाडी मतदारांवर भाजपची पहिल्यापासूनच पकड राहिली आहे, पण त्यांना उत्तर भारतीय मतदारांचा पुश मिळाला तर मुंबईत सत्ता मिळवणं शक्य आहे याची भाजपला जाणीव आहे. त्यामुळेच हा उत्तर भारतीय मतदार आपल्या बाजूने करण्यासाठी भाजपचे प्रयत्न आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शाळेत हिंदी भाषेचा तिसरी भाषा करण्यासाठी जोर लावला जात असल्याचं सांगितलं जात आहे. आता अमराठी मतदारांमध्ये काँग्रेस भाजपची वाटेकरी होती, पण आता काँग्रेसनंही सरकारच्या हिंदी भाषेच्या धोरणाला विरोध केल्यानं ही अमराठी मतदारांची एक गठ्ठा मतं पारड्यात पाडून मुंबईचा डाव जिंकण्याचा भाजप आणि महायुतीचा डाव असल्याचंच सांगितलं जात आहे. मुंबई महापालिकेचं हिंदीकरण झालंय असं म्हणण्याचं आणखीन एक कारण म्हणजे राज ठाकरेंची भूमिका. राज्य सरकारकडून हिंदी सक्तीचा निर्णय ज्या दिवशी जाहीर करण्यात आला तेव्हापासूनच Raj Thackeray आणि मनसेनं या निर्णयाचा जोरदार विरोध केलाय. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही अशी भूमिका राज ठाकरेंच्या मनसेकडून घेण्यात आली होती. तशा आशयाचे फ्लेक्सही मुंबईत लावण्यात आले होते. राज ठाकरेंनी राज्य सरकारला हिंदी सक्तीच्या संदर्भात दोन पत्रही लिहिली होती. मंगळवारी सरकारनंही सुधारित निर्णय प्रसिद्ध केल्यानंतर राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन सरकारच्या नवीन निर्णयालाही विरोध केला. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून हिंदीची पुस्तकं जाळत आंदोलनही करण्यात आलं. त्यामुळं हिंदी विरोधाचा मुद्दा राज ठाकरेंनी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात लावून धरल्याचंच बोललं जात आहे. मनसेचं राजकारण मराठीचा आग्रह आणि उत्तर भारतीयांना विरोध याच लाईनवर चालत आलाय. त्यामुळं आताही हिंदीच्या मुद्द्यावरून Raj Thackeray त्यांच्या पक्षाची मराठीची आणि मराठी माणसांची लाईनच पुढे नेत असल्याचं दिसतंय. पण राज ठाकरेंच्या या हिंदी विरुद्धच्या आक्रमक भूमिकेमुळे मुंबईत मराठी मतदारांचं विभाजन होऊ शकतं असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मुंबईतला मराठी मतदार हा शिवसेनेचा पारंपरिक मतदार मानला जातो. राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केल्यानंतर मात्र या मराठी मतदारांचं काही प्रमाणात शिवसेना आणि मनसेमध्ये विभाजन झाल्याचं बघायला मिळालं. त्यात येणारी मुंबई महापालिकेची निवडणूक शिवसेना फुटीनंतरची पहिलीच महापालिका निवडणूक असणार आहे.
सध्या कार्यकर्ते कितीही एकत्र आले, त्यांनी एकत्रित आंदोलनं केली तरी ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चिन्ह नाहीत असंही बोललं जात आहे. त्यामुळं राज ठाकरेंनी हिंदीच्या विरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळं मराठी मतांचं ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यामध्ये विभाजन होऊ शकतं, ज्याचा मोठा फायदा भाजपला होण्याची शक्यता आहे. पण याचा दादर आणि वरळीसारख्या भागात ठाकरेंना फटका बसू शकतो असंही म्हटलं जात आहे. या भागांमध्ये गुजराती मतदारांची संख्या वाढली आहे. वरळीच्या भागात विशेषतः कोळीवाड्यात आदित्य ठाकरेंबाबत नाराजीचा सूर असल्याचंच बोललं जातं. त्यामुळं या सगळ्याचा फटका ठाकरेंना बसून या भागातील मराठी मतं मनसेकडे शिफ्ट होऊ शकतात. त्यात मुंबईतली सगळी मराठी मतं फक्त दोन्ही ठाकरे बंधूंकडेच वळतील असं नाही. भाजपकडून मुंबई महापालिकेच्या निवडणूक प्रचारात विकासाच्या मॉडेलचं नॅरेटिव्ह आणलं जाईल, त्यामुळंही काही प्रमाणात मराठी मतं भाजपकडे वळण्याची शक्यता आहे. याच सगळ्या कारणांमुळे भाजपकडूनही हिंदीच्या मुद्द्याला हवा दिली जाते अशाही चर्चा आहेत. मुंबई महापालिकेच्या राजकारणाचं हिंदीकरण होतंय असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे मुंबईतला मुस्लिम मतदार. मुस्लिम मतदार कुणाच्या पारड्यात कौल देतात हे सुद्धा महत्त्वाचं ठरतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला मतदान केल्याचं बोललं गेलं. महापालिकेच्या निवडणुकीतही कट्टर हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे मुंबईमधला मुस्लिम मतदार महायुतीला मतदान करण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं मुस्लिम मतदार महाविकास आघाडीकडेच पुन्हा एकदा वळू शकतो. पण मुंबई महापालिकेची निवडणूक महाविकास आघाडी एकत्रित लढणार की स्वबळावर लढणार याबाबत अजूनही संभ्रम आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार महाविकास आघाडीतील घटक पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकत्र यायला फारसे इच्छुक नाहीत. त्यामुळं जर उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या सगळ्यांनी स्वबळावर निवडणूक लढवली तर मुस्लिम मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा मतदार मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरेंकडेही शिफ्ट झाल्यानं या फुटीच्या शक्यता आणखीनच वाढतात. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत जर मुस्लिम मतांचं विभाजन झालं तर अर्थातच त्याचा मोठा फायदा भाजप आणि महायुतीला होऊ शकतो. एकंदरीत काय तर राज्यात पुन्हा चर्चेत आलेला हिंदीचा मुद्दा, त्यात राज ठाकरे यांनी घेतलेली आक्रमक भूमिका आणि भाजपकडून नव्यानं काढण्यात आलेल्या निर्णयाचं केलेलं समर्थन ही सगळी समीकरणं येऊ घातलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठीच सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता हिंदीच्या मुद्द्याचा नक्की कोणाला फायदा होणार, मुंबईच्या राजकारणाच्या हिंदीकरणाची खेळी कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.